नमस्कार, मिसेस नाशिककर चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? मी पण मजेत, तुम्ही पण मजेत असाल. तुम्ही बघत आहात मी कुठे आलेली आहे, आपल्या नाशिकच्या घरी.
अष्टविनायक केला आणि लगेचच निघालो नाशिकला दुसऱ्या दिवशी.
आणि आता आलेलो आहोत नाशिकला. नाशिकला आलो आहोत कारण गावाला जायचा विचार चाललेला आहे. थोडंसं काम आहे खैरनार सरांचं, एखाद्या वेळेस ते एकटे जातील किंवा मी पण जाणार आहे त्यांच्यासोबत. आणि इथे मग म्हटलं मग चला, मग कसं घर पण आवरायचं होतं. पंधरा वीस दिवस जवळजवळ झालेले होते खैरनार सरांना इथून तिकडे येऊन, आणि मग त्याच्यामुळे घर खूप खराब झालेलं होतं, आवरायचं होतं, त्याच्यामुळे मी सोबत आले. आता इथलं आवरून झाल्यानंतर म्हटलं मग सकाळी म्हणजे आम्ही जवळजवळ पहाटे साडेचारला पोहोचलो इथे, रात्री निघालो होतो उशिरा, कारण मग कसं ऑफिस वगैरे सगळ्या मुलांचं झाल्याशिवाय निघता नाही येत, आणि निखिल पण डायरेक्ट मालेगावला येणार आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं मग कसं आता आपण इथलं सगळं झालं की मग नंतर गावाला जर जावं लागलं तर जाऊया म्हटलं. तर बघू शकता आता माझी ही सकाळची सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला मी इथे शेवग्याच्या शेंगांचं सूप करायला टाकलेलं आहे. गबरू पण आलेला आहे सोबत, तर त्याचा भात झालेला आहे आणि वालाच्या शेंगा पण इथे माझ्या करून झालेल्या आहेत. सकाळी खूप घाई होती त्यामुळे ना सगळं काही शूटिंग मी वगैरे दाखवलेलं नाहीये. आणि मला ना नंतर आंघोळ करायची आहे, कारण खूप आवरावरी होती सकाळची. शूटिंग करायला जर गेलं ना तर पूर्ण दिवस गेला असता, म्हणून मग मी थोडंसं पटकन आवरून घेतलेलं आहे. किचन ओटा वगैरे काही इकडे हे भांडी वगैरे घासून ठेवलेली आहेत आणि आता हा टेबल आवरते आणि मग झालं. तर
आळजाळ काढून दिलं सकाळी आणि शिलाबाई आल्या आमच्या फरशीवाल्या ताई, त्यांना म्हटलं आता तुम्ही व्यवस्थित फरशी पुसून घ्या. आणि आता काही पोळ्यांना वगैरे मी बोलवलेलं नाही ताईंना, कारण मी स्वतःच करते, आम्ही दोघं असल्यावर काही गरज पडत नाही त्यामुळे. आणि सकाळी पण मी बघा दोन वेळा मशीन लावून झालेलं आहे माझं. सगळ्या रूमचे बेडशीट चेंज केले आणि कसं म्हटलं जातील वाळून, काही फरक नाही पडत. जरी पाऊस चालू आहे ना म्हटलं तरी पण घरात वाळून जातात कपडे, असे व्यवस्थित मोकळे मोकळे टाकले की रात्रीच्या वेळेस फॅन लावून द्यायचा. आपली काम आहे ते आपल्याला करावीच लागणार आहेत, तर मग ते वेळ कशाला घालवायचा, म्हणून म्हटलं असंच करायचं की केव्हा पण माणसाने ना वेळच्या वेळी काम करून घेतलं ना बरं पडतं. आता बघा मी ही बॅग पण माझी तशीच पडलेली आहे, आणलेले कपडे होते ते फक्त काढून घेतले आणि बॅग उचलायची राहून गेली तर राहूनच गेली शेवटी. पर्स एका बाजूला, बॅग एका बाजूला. आता झालेली वेळ मात्र भाकरी करायची, कारण भाज्या माझ्या झालेल्या होत्या. तरी पण शेंगांचं सूप मी बनवलेलं आहे आज शेवग्याच्या, पण शेवग्याच्या शेंगांच्या सूपवर थोडी होणार आहे. शेंगा कशा पद्धतीने मी सुक्या केलेल्या आहेत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. आता थोडीशी तयारी करून घेतली. तयारी केल्यानंतर आपली देवपूजा राहिलेली आहे तर ती देवपूजा करते. आणि आता खूप दिवस पुण्याला होतो त्यामुळे देव पण आता भरपूर असं स्वच्छ करायचे आहेत.
पितांबरी वगैरे घासून घेईल आणि मग नंतर म्हटलं मग पूजा होऊन जाईल आपली पूर्ण. गेल्या वेळेस गेली तेव्हा देवांचे टाक सोबत घेऊन गेली होती, मग आता ते तिथेच ठेवलेले आहेत कारण मला लगेच परत जायचं आहे तिकडे. आणि तिकडे कसं आहे, आपल्या आरत्या येतील आता पौर्णिमेच्या, जर रक्षाबंधन इकडे असलं तर मग इकडे आरत्या लावाव्या लागतील, मग त्याच्यामुळे म्हटलं मग बघूया आता आपण इकडे असलो तर इकडे, तिकडे असलो तर तिकडे, तिकडून जर प पौर्णिमेला इकडे यावं लागलं तर मग ते सोबत मी देव घेऊन येणार आहे. माझ्यासोबत माझ्या देवांचाही प्रवास होतोय आता सध्या. चला मी आता आली आहे किचनमध्ये. किचनमध्ये बघूया म्हटलं खैरनार सरांना आता भाजी काय आहे विचारून घेतलं एकदा, तर ते म्हटले कर तुला काय पण. ही माणसांची नेहमीची सवयच असते, कर तुला काय पण, कर तुला काय पण, काही भाजी थोडी असते, शेवटी आपल्यालाच विचार पडतात. कारण शेंगा झाल्या पण त्यांना ना थोडेसे दोन भाज्या लागतात सोबत, आणि सूपमध्ये थोडी काला मोडून खाता येईल. म्हटलं ठीक आहे, सूप बाजूला काढून घेऊ आणि शेंगांचं मस्त असं फ्राय करून घेते. तर शेंगा फ्राय करायला घेते. खूप मस्त अशी ही भाजी होते बरं का, तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. तर आज नेमकं तेल पण संपलेलं आहे, तर थोडंसंच तेल वापरावं लागणार. आता पुरती भाजी होईल, म्हणजे थोडंसं कमी तेलाची होईल मात्र. तर तेल कमी असल्यामुळे ना मी या छोट्याशाच पळीने दोन पळ्या तेल घातलं, थोडं जास्तीचं वापरलं ना जरा चांगली लागते अजून ही भाजी. तर असं म्हटलं थोडंसं राहू देऊ, पोळ्या जर करायच्या असल्या, जर भाकरी म्हटले खाणार तर भाकरी करेल, नाही तर मग पोळ्या करेल, म्हणून थोडं उरू दिलं. संध्याकाळी आणू म्हटलं, मग लगेचच काय घाई घाई जायचं. तर आता हा मसाला असं वाटण केलं मी, म्हणजे कोरडंच वाटून घेतलेलं आहे, ते मी पुढे सांगते तुम्हाला. तर तेलामध्ये आता जिरं घातलं, जिरं तडतडल्यानंतर ना यामध्ये घालायचं आहे हा त दळलेला मसाला. मसाला चांगला परतवायचा आहे. तर ह्या मसाल्यात पुढे काय काय आहे मी सांगतेच तुम्हाला, पण ना सध्या म्हटलं पहिले फोडणी देऊन घेऊ आणि मग सांगूया. अशा ह्या शेवग्याच्या शेंगांना खूप आवडतात आमच्या घरात सगळ्यांना, तर ह्या पद्धतीने केल्या ना तर खूप मस्त लागतात. पण मग एवढंच आहे, आमटी नाही होत, सुकी भाजी होते. जर तुम्हाला आमटी करायची असेल तर ह्याच मसाल्यात थोडं पाणी वाढवायचं, वाटण करायचं आणि आमटी करायची, सेमच पद्धत आहे, काही असं वेगळं नाही आहे. तर आता हा मसाला बघा थोडा कोरडा पण वाटत आहे ना, थोडं तेल कमी असल्यामुळे, तर असू द्या म्हटलं मग चला, असं एखाद दिवशी असं पण खायचं असतं. तर आता परतवून घेते, आणि शक्यतो ना तेल तर कमीच खायचं असतं ना, मग त्यानिमित्ताने काही ना म्हटलं जरा कमी वापरणं पण झालेलं आहे. आता यामध्ये ह्या शेंगा मी सकाळी शिजवल्या होत्या, तुम्हाला सांगितल्या त्या, त्या आता फक्त शेंगा शेंगा काढून घेते आणि याच्या या मसाल्यामध्ये टाकते. मग
शेवग्याच्या शेंगा आहे ना एकदम सुक्या करायच्या होत्या आणि अशाच आवडतात खैरनार सरांना. आणि जे शिजवताना जे सूप होतं ना ते मस्त असं आम्ही आता जे पाणी उरलं म्हणजे ते सूप सारखं पिणार आहे. त्याच्यात भरपूर कॅल्शियम असतं आणि सांधिवात वगैरे असेल तर त्यांना ते खूप उपयोगी आहे. तसंच कॅल्शियमची कमतरता असेल तर नक्की हे असं सूप प्यायचं. आणि ह्या शेंगा तुम्ही नुसत्याही खाल्ल्यात तरी चालेल, पण ना आमच्या अशा मस्त भाजी केली जाते आणि खूप छान लागतात. तर आता छान असं परतवून घेतलेलं आहे मी. यामध्ये आता जरा मीठ घालते. मसाल्यात फक्त खोबरं, लसूण आणि तिखट घातलेलं होतं. आपलं सुकं खोबरं असतं ना ते घातलं, अगदी एवढा एवढा तुकडा बारीक चिरून आणि दळून घेतलं सगळं मसाला. एक चमचा काश्मीरी बेडगी मिरची माझी नेहमीची, थोडासा मसाला घातला चवीपुरता, थोडंसं धनेजिरे पूड घातलं. धनेजिरे पूड त्या सूपमध्येच घातलेलं होतं, त्याच्यामुळे ते काही परत घालायची गरज नाही आली. मग असा हा मसाला करून मस्त अशी भाजी तयार केली बघा, एकदम भारी, एक नंबर लागते ही भाजी.
तर आता भाजी झालेली, गरम गरम भाकरी करते. वालाच्या शेंगा पण झाल्या होत्या सकाळीच आणि नंतर आता शेवग्याच्या शेंगा केल्या. तर मस्त गरमागरम अशा बाजरीच्या भाकरी करायच्या आहेत म्हटलं. आणि नेहमीच बाजरीच्या भाकरी बऱ्याचदा करते मी, तांब्यामध्ये पाणी घेत असते. पण बघा आज मला पहिल्यांदा शोध लागला आहे. ह्या एका ग्लास पाण्यामध्ये माझ्या तीन भाकरी झालेल्या आहेत. छोट्या छोट्या भाकरी केल्या आहेत, खूप मोठ्या नाही केलेल्या. म्हणजे जर आम्ही सगळेजण असलो ना थोड्या मोठ्या करते मी, म्हणजे आणि थोड्याशा म्हणजे पातळ करते आता, कारण ना मुलांना आजकाल जाड भाकरी अजिबात आवडत नाही, तर ती सवय लागली आता मला करायची. म्हणजे एकदम पातळ भाकर पण नाही आणि एकदम जाड पण नव्हती करत मी पहिले, पण आता अगदी पातळ पोळीसारखी भाकर खातात मुलं, तर त्यामुळे तशा पद्धतीच्या करते. कालांतराने माणसाच्या सवयी बदल जा बदलत जातात, आवडीनिवडी बदलत जातात. आपल्याला वाटतं लहानपणी मुलं कसे खात होते आणि आता कसे खातात, खूप फरक पडतो. आपल्यातसुद्धा फरक पडतो. आपण जेव्हा तरुणपणी वेगळ्या पद्धतीचं खात होतो म्हटलं आणि आता असं थोडंसं वेगळं लागायला लागलेलं आहे. म्हणजे ना जीवन तुम्ही ना जसं जसं त्याला फिरवत राहाल तसं तसं ते वळण घेत राहतं आणि सवयी पण तशा तशा बदलत जातात हळूहळू. तर चला आता इथे ही भाकरी मस्त अशी थापून झालेली आहे. मला खैरनार सरांना ना गरम गरम भाकरी द्यायच्या होत्या, पण त्यांना तसं म्हणजे एवढं काही हे नाही आहे, गरम दे गार दे, फक्त सोबत सगळेजण जेवायला बसा. आता तर आम्ही दोघंच जण आहे, घरात जेवढेही मेंबर असू ना तेवढे सगळे सोबत बसायला लागतात त्यांना. तुम्ही किती वेळ लावा, तुमचा पटकन सगळं करून ठेवा आणि सोबत मात्र बसा. आणि खरंच आमच्या कुटुंबात ही सगळी सवय खरंच छान आहे बरं का. म्हणजे मुलींच्या घरी पण तसंच आहे, सगळे एकत्र बसतात, तसंच आम्ही पण सगळे एकत्रच बसतो. फक्त आता गुरुबाळाचं सांभाळण्याचा थोडा प्रॉब्लेम असतो, मग त्यामुळे कसं थोडं मागे पुढे आता आमचे जेवण होतात पुण्याला.
भूक लागली काय?
एक वाजून गेला होता, त्यामुळे न करणार सर ना भूक लागल्यामुळे केळी काही शेंगा आहे ते खायला सुरुवात करून दिली होती त्यांनी.
तर आता मी जेवायला वाढवते आणि भाजी बघा एकदम मस्त, भाकरी बघा कशा छान झाल्या आहे. आणि गरम गरम भाकर मला पण स्वतःला खूप आवडते, त्याच्यामुळे माझा जास्त अट्टहास असतो की गरमच भाकर करायची. त्यामुळे पण घरात बऱ्याचदा ना सगळेजण म्हणतात अगं मम्मी नको ना गं एवढं गरमच्या भानगडीत पडत जाऊ तू. मी म्हणते अरे जाऊ द्या रे, तुम्ही बसा तोपर्यंत मी पटापट करते. ती सवय आहे ती नाही सुटत. बघा सकाळी मस्त भाजी केली ती वालाच्या शेंगा. ह्या शेंगा मला खूप आवडतात. खैरनार सरांना शेवग्याच्या तशा शेंगा आवडतात आणि मला वालाच्या अशा शेंगा आवडतात. म्हणून म्हटलं दोघांची आवड आणि आज मस्त अशी बेत करूया म्हटलं. तर असा हा बेत मी केलेला आहे आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केलेला आहे. आजचा हा व्लॉग अगदी छोटासा, पूर्ण मी जे काही केलेलं आहे घरी आल्यानंतर नाशिकला ते काही मी शेअर केले नाही, नेहमीच असतं म्हटलं. तर चला फक्त गप्पा मारूया आज तुमच्याशी. तर अशा गप्पा मारलेल्या आहेत, तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की कळवा. कधीतरी एखादा दिवस असा पण असावा लागतो. तर जेवण करता करता मी ना काही वस्तू ना जर वाढल्या गेल्या ना तर लगेच कढई वगैरे ओट्यावर ठेवून देत असते. आणि मग कसं आहे काम कसं एकच टाईम तर शिलाबाई येणार ना, मग दुपारचे भांडे पण घासायचे असतात ना, मग त्यामुळे मी सगळे पटकन जमाच करून घेते आणि घासायला घेत असते दुपारचे लगेच. भाकरी आता शेवटची भाकर एकदम कडक करायची तव्यावर, ती तशीच पडू देणार आहे मी, कुरुम कुरुम भाकर.
चला मंडळी,
चला या जेवायला.
चला या जेवायला नाशिकच्या घरी. खूप दिवसातून आता आपलं हे जेवण होत आहे म्हणजे. तर बोला खैरनार सर.
या मंडळी जेवायला.
तर आजचा हा आपला छोटासा व्हिडिओ ब्लॉग मी आपल्याला शेअर केला आहे, कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तर आता आम्ही जेवण करतो, तुम्ही पण जेवण करा, मस्त राहा, स्वस्थ राहा. चला तर मग बाय, पुन्हा भेटूया छानशा ब्लॉगमध्ये.